बातमी Devendra Fadnavis यांच्या गडचिरोली दौऱ्यासंदर्भात. गडचिरोली दौऱ्यावरती Devendra Fadnavis असताना गडचिरोली हा राज्यातील शेवटचा नाही तर सुरुवातीचा जिल्हा आहे असं फडणवीसांनी म्हटलंय. तर माओवादी संघटना आता भूतकाळ होत आहेत, माओवाद इथला संपवणार आहोत असं सुद्धा Devendra Fadnavis यांनी म्हटलंय. स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदाच गडचिरोली ते गर्दे एसटी सेवा सुरू झाली, त्याचं उद्घाटन फडणवीसांच्या हस्ते पार पडलं.
मी अनेक वर्ष हे सांगत होतो की गडचिरोली जिल्ह्याला महाराष्ट्राचा शेवटचा जिल्हा म्हणून दुर्लक्षित केलं जातं, पण हा जिल्हा महाराष्ट्राचा शेवटचा जिल्हा नाही, हा महाराष्ट्राचा पहिला जिल्हा आहे. महाराष्ट्राची सुरुवात ही गडचिरोलीपासनं होते आणि म्हणून या गडचिरोलीचं पूर्ण परिवर्तन झालं पाहिजे हा प्रयत्न गेले दहा वर्ष सातत्याने आम्ही करतोय. आपल्या जिल्हा प्रशासनामुळे, पोलीस प्रशासनामुळे आणि केंद्र सरकारमध्ये माननीय मोदीजी आणि माननीय अमितभाई शाह यांच्या मदतीमुळे आज माओवादाकडे कोणीही वळत नाही आहे. गेल्या चार वर्षामध्ये माओवादी संघटनांना गडचिरोलीतनं एकही रिक्रूट मिळालेला नाही आहे. उलट मोठ्या प्रमाणात आता माओवादी जे आहेत आत्मसमर्पण करून आपल्या मुख्यधारेमध्ये येत आहेत. मोठ्या प्रमाणात जवळपास सहा हजार दोनशे कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट ही ऑलरेडी झालेली आहे. नऊ हजार लोकांना या ठिकाणी रोजगार मिळतो आहे आणि पंचवीस हजार कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट होऊन वीस हजार आमच्या स्थानिकांना या ठिकाणी रोजगार मिळणार आहे. म्हणजे गडचिरोलीच्या युवांच्या जीवनामध्ये मोठं परिवर्तन हे या ठिकाणी होणार आहे.